तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
संभाजी भिडेवर गुन्हा दाखल करून अटक करा, शिवप्रेमी शिवसेना उबाठाची गटाची मागणी. छत्रपतींचा अपमान करणाऱ्या वाचाळवीर संभाजी भिडेंवर शिवद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी शिवप्रेमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक, इतिहासाचे मार्गदर्शक तथा राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषदेचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर गोपाल बचरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव यांच्या नेतृत्वात लोणार पोलीस स्टेशनमध्ये निवेदनाद्वारे सादर करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अनेक महामानवांविषयी संभाजी भिडे यांनी यापूर्वीही वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहेत. त्यांचा इतिहास व व्यवस्थापनाचे धडे संपूर्ण जगातील विद्यापीठात शिकवले जातात. 6 जूनला महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असतो आणि स्वराज्याची राजधानी रायगडावर तो भव्य प्रमाणात दरवर्षी लाखो शिवप्रेमींच्या उपस्थितीत साजरा होत असतो. कोल्हापूर येथे 6 जून हा राज्याभिषेक सोहळाच नामशेष करून टाकला पाहिजे, असे निर्लज्ज वक्तव्य करणाऱ्या वाचाळवीर, मनोविकृत व शिवद्रोही संभाजी भिडे यांच्यावर शिवद्रोहाचा गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक झाली पाहिजे, अशी मागणी शिवप्रेमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासह शिवप्रेमींनी निवेदनाद्वारे केली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका निमित्त होत असतो, त्या सोहळ्याला नामशेष करण्याची भाषा या नामर्द व्यक्तीने केलेली आहे. त्या नामर्दाच्या विरोधात पोलीस स्टेशन लोणार येथे गुन्हा दाखल करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व पदाधिकारी जमलेले आहेत. या नराधमावर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे.